नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आणखी एका पुतण्याने सोडली काकांची साथ, अजित पवारांचा धरला हात. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री भाजपचे खासदार अशोक चव्हाण त्यांचा पुतणा उदय चव्हाण यांनी अशोक चव्हाण यांची साथ सोडत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी येथील हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात आपले प्राण गमावल्यांना दोन मिनिटं मौन धारण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी देखील काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत प्रताप पाटील चिखलीकर हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून विजयी झाल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग वाढण्यास सुरुवात करत अशोक चव्हाणांना आव्हान दिले आहे. अशोक चव्हाणांचे पुतणे उदय चव्हाण आणि त्यांच्या समर्थकांनी तसेच काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शेषरावजी चव्हाण मार्केट कमिटीचे माजी सभापती सुशांत राठोड, नांदेडचे माजी नगरसेवक उदय चव्हाण आदी मान्यवरसह अनेक आहेत. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर चालणारा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. या पक्षात सामील होणाऱ्या प्रत्येकांचा योग्य तो सन्मान ठेवला जाईल. तसेच जिल्ह्यातील विकास कामाशी संबंधित सर्व प्रश्न मार्गी लावले जातील असा विश्वास अजित पवारांनी यावेळी व्यक्त केला आहे. यानंतर बघणार आहोत आपण उदय चव्हाण यांचं राजकीय कारकीर्द काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात उदय चव्हाण हे पैठणहून नांदेडला आले. त्यानंतर ते बराच काळ अशोक चव्हाण यांचे स्थानिक राजकारणातील सहकारी राहिले. एकोणीसशे नव्वद मध्ये ते भाजपमध्ये गेले. भाजप आणि काँग्रेसकडून ते नांदेडमध्ये नगरसेवक झाले. भाजपचे माजी खासदार डी बी पाटील यांचे निकटवर्तीय होते. मात्र पुढे त्यांनी अशोक चव्हाण यांना साथ दिली. धर्माबादमधील लाल बहादूर महाविद्यालयात संधी दिली. सात वर्षाच्या सेवेनंतर त्यांनी सेवानिवृत्ती घेतली. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचे टाळले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.